आणि उठ रे बाबा.
मी उठून या जगात काय फरक पडणार आहे?
किती वाजले पाहिलंस का?
काय फरक पडतो? वाजले असतील काहीतरी नऊ, दहा, सव्वीस, एक्क्याण्णव.
अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे. त्यामुळे खरंच मला पडू दे, जे काही बाहेर घडतंय ते घडू दे, डावे उजवे भिडतायत तर भिडू देत, आवाज त्यांचे चढतायत तर चढू देत, रडू देत, रडणारे ओक्साबोक्षी, उडणारे पक्षी बिक्षी उडू देत, विमानांना नडू देत.
इतका आळशीपणा बरा नव्हे.
आता जरा घसा माझा सुकलेला आहे, आई पाण्याचा गडू दे.
आणि पुढच्या वेळेस असा फालतू आळस केलास ना तर बबडूला तुझा लहानपणीचा साडीतला फोटो पाठवीन.
काय प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात.
आई, या जगाला माझी गरज लागेल असं मला काही वाटत नाहीये, कोणाचं काही माझ्या वाचून अडत नाहीये, मला सुद्धा फरक पडत नाहीये काही. म्हणून आई सरळ सरळ पडलेलोय मी बंद, हा बंब थंड ठेवण्याचा मी जोपासणार आहे छंद अनंता पर्यंत, कंटाळ्याचा बघणार आहे मी अंत, राहणार आहे मी गप्प, आता होणार आहे मी परमनंट ठप्प.
आई, अतिशय युनिक आयडिया आहे ही. ही इतकी युनिक आयडिया आहे, वेगळी आहे ही आयडिया, भन्नाट आयडिया आहे की या आयडियाला मी स्वतःच सपोर्ट करतोय. Hello, is this Elon?
मला कोणीही उठवायला येऊ नका, लोळताना पाहू नका, माझ्या खोलीत बसून कोणी कश्चित अशा चर्चा बिरचा करू नका, खुर्च्या बिरच्या हलवू नका, करू नका भंग कोणी शांतता, लावू नका दिवा कोणी पांढरा, उजेड नको अंधार आहे चांगला, मोजू नका कोणी माझ्या जांभया जांभळ्या, बेडशीटवर डाग पडलाय काय असं मला बघू नका.
रोज काय रूम साफ करायची?
रोज नाही, मागच्या शनिवारी केली होती.
माझा जन्म काय हनुमान जयंतीला झाला होता का?
का?
मग शनिवारचं काय?
गपरे मेल्या.
कुणाला सिरियसनेसच नाहीये घरात.
Please try to understand, माझं काम क्लिष्ट आहे, मी म्हणून थोडा शिष्ट आहे, हे एकच एक काम आहे जे भन्नाट आहे, युनिक आहे, बाकी सगळं उष्ट आहे. याच्यानंतर या मग काही सुचतंय नाही?
भन्नाट, वेगळा.
ठीक आहे, आहे तेवढं इष्ट आहे.
आणि एरंडेल तेल देऊ
असा हा मी सृष्टीच्या अंतापर्यंत लोळणारे, बोलणारे, बोलू देत काहीही होईल त्यांची काहिली, एक गोष्ट सांगायची राहिली.
काय?
आई, हा विद्रोहाचा विचार कसा मॉडर्न आहे, नवीन आहे, तुला जरा तो कळणं म्हणजे कठीण आहे.
तुम्हाला कळतं आणि मला नाही कळायचं. तुमची धुणं धुतलीत लहानपणी मी.
आता या डिस्कशन मध्ये जर का तू माझं लहानपणीचं ढुंगण काढणार असशील तर मी काय बोलावं?
माझं वागणं असं आहे की एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते रुचेल किंवा ते रुचणार नाही. जे काही असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा, त्यावर लिहायचं, नंतर त्याचं विमान करून नोडवायचं, मला नाही ते कळवायचं.
गपरे मेल्या.
आई,
हा, आणि जाता जाता एक सांगतो, जगात काही घडलं तरी हे ध्यानात ठेवायचं.
काय
माझ्याशी नीट बोलायचं. माझ्याशी नीट बोलायचं. फोनवरून, व्हिडिओवरून किंवा प्रत्यक्षात, जवळून किंवा लांबून, स्वर्गातून किंवा नरकातून नीटच बोलायचं. माझ्याशी नीट, माझ्याशी नीट बोलायचं.
थोबड?
माझ्याशी नीट बोलायचं बोललेलोच आहे आता.